युवकांना प्रेरणा देण्यासाठी अहिल्यादेवी होळकरांनी जो काही इतिहास घडवला तो इतिहास त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा संवादाचा कार्यक्रम आज आयोजित केला होता. वक्ता म्हणून आमचे माजी आमदार प्रमोद जठार साहेबांनी अहिल्याबाई होळकरांचा ज्वलंत इतिहास सगळ्यांच्या समोर मांडला. जो काही इतिहास अहिल्याबाई होळकरांनी घडवला, हिंदू धर्माचं जे काही रक्षण केलं, त्या प्रत्येक पिढीपर्यंत इतिहास पोचला पाहिजे या स्तुत्य हेतूने आमच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रमुखांनी आणि लोकांनी आम्हाला हा कार्यक्रम दिला होता. त्यानुसार आम्ही सगळेजणांनी हा संवाद मेळावा घेतला.
साहेब, आपल्या सरकारने एक नवीन निर्णय घेतला आहे. 1 जूनपासून पेपरलेस फाईल सादर केले जाणार आहे. म्हणजे यापूर्वी मंत्रालयात पेपर दिसणार नाहीत आणि त्यामुळे गतिमान सरकार पाहायला मिळणार आहे.
बघा, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पहिल्या दिवसापासून आमचं सरकार हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं हब असेल, आमचं सरकार हे पेपरलेस चालेल, आमचं सरकार हे आधुनिकीकरणाला स्वीकारणारं असेल, अशा असंख्य महत्त्वाकांक्षी दूरदृष्टी असणारे निर्णय आणि त्या पद्धतीचे संकल्प केलेले आहेत. आणि त्याच अनुसार आता जो काय 1 जूनचा निर्णय याच्याबद्दल तुम्ही माहिती दिलेलं आहे ते त्यालाच अनुसरून आहे. याहीपेक्षा आमच्या महाराष्ट्र राज्याला एक प्रगतशील राज्य म्हणजे आजूबाजूच्या राज्याच्या तुलनेने आमचा राज्य एक प्रगतशील राज्य असलं पाहिजे. अत्याधुनिकतेमध्ये आमचा राज्य कुठेही कमी पडता कामा नये, या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण पावलं टाकतो.